देशावर सर्वात मोठा हल्ला झालेला असताना देशातील विमान कंपन्या मात्र देशद्रोही काम करत असल्याचा आरोप केला जातोय. अचानकपणे shrinagar ला जाणाऱ्या विमानांच्या तिकिटांमध्ये अव्वाच्या सव्वा भाडेवाढ करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या मनस्तापाला सामोरं जावं लागतंय. दिल्लीतून shrinagar ला जाणाऱ्या तब्बल 20,000 रुपयांपेक्षा जास्त रुपये भाडे घेऊन प्रवाशांची लूट सुरू असल्याचा आरोप करण्यात येतोय. आमच्या प्रतिनिधी सोनाली शिंदे थेट दिल्लीवरून आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. सोनाली, काय माहिती मिळते?
अगदी खरं आहे. मी स्वतः shrinagar चं ticket आत्ता काढलंय तर 20,000 रुपये इतकं त्याच्यासाठी चार्ज आकारला गेला आहे. साधारणपणे रोज हे 5 ते 6 हजारापर्यंत ticket असतं मॅक्झिमम. रात्री जर आपण पाहिलं, रात्री 12च्या सुमारास हे ticket 12,000 रुपयांपर्यंत होतं आणि आत्ता सकाळी जर ticket काढलं तर ते 20,000पर्यंत पोहोचलेलं आहे आणि अनेक लोकांना ticket सुद्धा मिळत नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी.
सोनाली या संदर्भातला अपडेट आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत, पण दरम्यान एक आणखी ब्रेकिंग बातमी आपल्यापर्यंत येते. दिल्लीमध्ये सुरू असलेली बैठक संपलेली आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुरू असलेली ही बैठक संपलेली आहे. 55 मिनिटं ही बैठक सुरू होती आणि त्याच्यानंतर आता सरकारकडून ही पहिली प्रतिक्रिया माध्यमांकडे येते. दिल्लीमध्ये सुरू असलेली महत्त्वाची बैठक काही वेळापूर्वी संपली. 55 मिनिटं ही बैठक चालली आणि त्याच्यानंतर सरकारकडून आता पहिली प्रतिक्रिया येते. संतप्त भारतवासियांची जी भावना आहे, तीव्र भावना आहे, पाकिस्तानवर लवकर कारवाई करण्याचा, पाकिस्तानला धडा शिकवण्याची जी भावना आहे त्याचं काय होणार, सरकार काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि म्हणून ही बैठक महत्त्वाची आहे. 55 मिनिटं ही बैठक चालली आणि याच्यानंतर आता काही क्षणात सरकारकडून आपल्याला पहिली प्रतिक्रिया येणार आहे. दिल्लीमधली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय Saam TV. काल झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर आज जी तातडीची बैठक बोलावण्यात आली ती काही वेळापूर्वी संपली. 55 मिनिटं ही बैठक चालली. पंतप्रधानांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीनंतर सरकारकडून आता काही क्षणामध्ये प्रतिक्रिया येणार आहे. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन माध्यमांशी बोलणार आहेत. अगदी काही क्षणात बैठकीमध्ये काय झालं याबाबत तपशील आपल्याला कळू शकेल. 55 मिनिटं ही बैठक चालली. पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुरू असलेल्या या बैठकीकडे आपलं लक्ष होतं आणि याच्यानंतर आता सरकारकडून प्रतिक्रिया येते. दिल्लीतील पंतप्रधान निवासस्थानी सुरू असलेली बैठक काही वेळापूर्वीच संपली आहे. 55 मिनिटं ही बैठक चालली आणि याच्यानंतर आता सरकारकडून प्रतिक्रिया येते. या बैठकीमध्ये काय होणार, कोणता निर्णय होणार याकडे आपलं लक्ष होतं, कारण भारत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या तयारीत आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळत होती आणि त्यामुळेच या बैठकीकडे आपलं लक्ष लागून होतं. पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती. 55 मिनिटं ही बैठक चालली आणि त्याच्यानंतर आता सरकारकडून प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे.
एक मोठा निर्णय या बैठकीमधून समोर येण्याची शक्यता आहे, कारण तब्बल 55 मिनिटं ही बैठक चालली आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी दिल्लीमध्ये ही बैठक सुरू होती. कालच्या हल्ल्यानंतर आता मोदी सरकार काय निर्णय घेणार, कोणती ठोस पावलं उचलणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले. त्यामुळे आता सरकारकडून येणारी जी प्रतिक्रिया आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. 55 मिनिटं ही बैठक चालली, पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती दिल्लीमध्ये आणि या बैठकीनंतर आता सरकारकडनं अधिकृत प्रतिक्रिया आपल्याला मिळणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रमील क्षेत्रे आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. काय माहिती मिळते सरकारकडनं, काय समजतं या बैठकीमध्ये, काय झालंय नेमकं प्रमील?
नक्कीच गुरुप्रसाद, आपण जर पाहिलं तर तब्बल 55 मिनिटं ही बैठक सुरू होती. पंतप्रधान निवासस्थानी ही बैठक सुरू होती आणि बडे नेते बडे मंत्री या ठिकाणी उपस्थित होते. आपण जर पाहिलं तर 55 मिनिटाच्या ह्या बैठकीमध्ये मोठा निर्णय येण्याची शक्यता आहे. थोड्याच वेळात अरुण जेटली जे आहेत ते पत्रकार परिषद घेऊन या बैठकीतले जे महत्वाचे निर्णय आहेत ते घेणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये राजनाथ सिंह हे देखील काश्मीरमध्ये रवाना होणार आहेत.
हो,
त्यामुळं थोड्याच वेळात जो काही निर्णय असेल तो आपल्या सर्वांसमोर येणार आहे आणि ह्या निर्णयाकडे संपूर्ण देशाचंही लक्ष लागलेलं आहे. गुरुप्रसाद.
अर्थात प्रमील, संपूर्ण देशाचं लक्ष या बातमीकडे लागलेलं आहे की आता मोदी सरकार काय पावलं उचलणार, कारण मोदी सरकारला सर्वसामान्य जनतेपासून ते राजकारण्यांपर्यंत सगळ्यांच्या टीकेला सामोरं जावं लागत आहे. काल झालेल्या हल्ल्यानंतर सगळ्यांनीच मोदी सरकारला धारेवर धरलेलं आहे. पाकिस्तानला धडा कधी शिकवणार असा प्रश्न आता सगळ्यांच्याकडून विचारण्यात येत आहे आणि अशामध्ये आज झालेली ही बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरू शकते.